नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरी आवकाली 15 क्विंटल, किमान दर 1300 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये जात आहे. लोकल कांदा. पुढील बाजार समिती पुणे मांजरी आवकाली 73 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये जात आहे. लोकल कांदा. पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर आवकाली 185 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये जात आहे. लोकल कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर आवकाली 5502 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1670 रुपये, सर्वसाधारण दर 1370 रुपये जात आहे. उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती सोलापूर आवकाली 6461 क्विंटल, किमान दर